नमस्कार, GR Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषदच्या मार्फत पन्नास टक्के अनुदानावर ट्रॅक्टर ऑपरेटर कल्टिवेटरसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा याची संपूर्ण माहिती, यासाठी लागणारे कागदपत्र, ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारच्या योजनांच्या रिलेटेड किंवा शासकीय जी आर रिलेटेड अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. चला तर पाहूया ट्रॅक्टर ऑपरेटर कल्टिवेटरसाठी तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉप, कॉम्प्युटरमध्ये कोणताही एक ब्राउझर ओपन करायचे. ब्राउझर ओपन केल्यानंतर ब्राउझरमध्ये सर्च करायचे झेडपी ठाणे. तर झेडपी ठाणे अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे सर्च रिझल्ट येईल. तर सर्च रिझल्टमध्ये तुम्हाला पेज स्क्रोल करायचे. पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे ठाणे जिल्हा परिषद, जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनांसाठी ही वेबसाईट दिसेल. तर या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचे. तर या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर त्या वेबसाईटचा पोर्टल आहे, वेबसाईट आहे ती ओपन होईल. तर ओपन झाल्यानंतर तुम्ही इथे उजव्या साईडला पाहू शकता, यामध्ये कृषी विभाग असेल, महिला व बालकल्याण विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, समाज कल्याण विभाग असेल, तर असे यामध्ये बरेच सारे विभाग आहेत. तर यांच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळ्या विभागामार्फत तुम्ही अर्ज करू शकता. परंतु आपल्याला ट्रॅक्टर ऑपरेटर कल्टिवेटरसाठी ऑनलाईन अर्ज करायचे, त्यासाठी तुम्हाला इथे उजव्या साईडला अर्जदार म्हणून ऑप्शन आहे. तर या अर्जदार ऑप्शनवर आल्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन असतील, नवीन अर्ज आणि अर्जदार लॉग इन. त्या त्यामध्ये तुम्हाला इथे अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन पेज आहे, तो लॉग इन पेज दिसून येईल. तर इथे लॉग इन पेज मध्ये तुम्हाला महत्त्वाची माहिती भरायची जी लॉग इन करण्यासाठी लागते. तर त्यामध्ये तुम्हाला इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकायचे. तर यामध्ये मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड तुम्ही ज्यावेळेस लाभार्थी नोंदणी करता त्याच वेळेस तुमच्याकडे असतो. तर यामध्ये तुमच्या मोबाईल क्रमांक आहे परंतु पासवर्ड नाहीये. तर त्यासाठी काय करायचे तुम्हाला, तर तुम्ही नवीन लाभार्थी नोंदणी केली नसेल तर इथे खाली यायचे, या पिवळ्या बॉक्समध्ये नवीन लाभार्थी नोंदणीसाठी येथे क्लिक करा, या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही नवीन लाभार्थीची वेबसाईट आहे त्या नवीन लाभार्थीच्या वेबसाईटवर तुम्ही तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाईल. त्यावर रिडायरेक्ट केल्यानंतर तुम्ही जी काही लाभार्थी नोंदणी आहे ती लाभार्थी नोंदणी करायची आहे. परंतु ज्या प्रकारे लाभार्थी लाभार्थी नोंदणी आहे ती कशा प्रकारे करायची याचाही व्हिडिओ आपण बनवला आहे, तर त्याची लिंक तुम्हाला I button मध्ये दिली जाईल. त्यामधून तुम्ही नवीन लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायचं हे तुम्ही पाहून लाभार्थी नोंदणी करू शकता. त्यानंतर लाभार्थी नोंदणी करून झाल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल क्रमांक आणि जो तुम्ही पासवर्ड टाकला तो पासवर्ड टाकायचे. तर आपण इथे जो मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड आहे तो फिल करून घेऊया.
तर इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड आपला टाकून झालेला आहे. त्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करू. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे नेक्स्ट पेज आहे तो नेक्स्ट पेज ओपन होईल. तर नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे सर्वप्रथम इथे समाज कल्याणचा विभाग आहे. तर समाज कल्याणच्या विभागामध्ये आपल्याला काही करायचं नाही, आपल्याला पेज स्क्रोल करायचे. पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे दोन नंबरचा ऑप्शन येईल, कृषी विभाग. तर या कृषी विभागामध्ये आल्यानंतर इथे चार ऑप्शन तुम्हाला दिसतील. तर या चार ऑप्शन मध्ये तुम्हाला इथे एक नंबरचा ऑप्शन आहे शेतकरी, शेतमजूर, बचत गट यांना सुधारित कृषी अवजारांचा पुरवठा करणे. तर यांची जी काही अर्ज करण्याची मुदत आहे ती अंतिम मुदत एकतीस आठ दोन हजार पंचवीस आहे. तर तुम्ही जे काय अर्ज करायचे तर एकतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करू शकता. तर या पहिल्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे. या पहिल्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक नवीन पेज ओपन होईल. तर नवीन पेजमध्ये तुम्ही जे काही लाभार्थी नोंदणीच्या वेळेस माहिती भरलेली होती ती माहिती तुम्हाला इथे सर्वप्रथम दिसेल. तर त्या माहितीला आपल्याला स्किप करायचे, म्हणजे इथे पेज स्क्रोल करायचे. तर इथे पेज स्क्रोल केल्यानंतर इथे महत्वाची अशी माहिती भरायची. तर महत्वाच्या माहितीमध्ये इथे नऊ नंबरचा ऑप्शन आहे. तर नऊ नंबरच्या ऑप्शन मध्ये मागणी असलेल्या अवजाराचे नाव, तर मागणी असलेल्या अवजाराचे नाव या खालील बॉक्समध्ये आपल्याला दिसणार आहे. तर यामध्ये आपण या बॉक्सवर टच करायचे आणि यामध्ये खूप सारे असे ऑप्शन्स येतील. तर या ऑप्शन मध्ये आपल्याला थोडा पेज स्क्रोल करायचे. इथे स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टर ऑपरेटेड कल्टिवेटर. तर ट्रॅक्टर ऑपरेटेड कल्टिवेटर या ऑप्शनवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दहा नंबरचा ऑप्शन आहे अर्जदारचा प्रवर्ग निवडा. तर तुमचा जो काही प्रवर्ग असेल, तुम्ही अनुसूचित जाती जमातीमध्ये येत असेल तर तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. महिला असेल तर महिला सिलेक्ट करू शकता, दिव्यांग असेल तर दिव्यांग सिलेक्ट करू शकता. परंतु इतर मध्ये तुम्ही ओपन कॅटेगरी मधले पुरुष असाल किंवा ओबीसी कॅटेगरी मधले पुरुष असाल तर तुम्हाला इतर हा ऑप्शन सिलेक्ट करायचे. तर आपण इतर म्हणून हा ऑप्शन सिलेक्ट करू. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अकरा नंबरच्या ऑप्शन मध्ये यायचे, लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे किंवा नाही. तर या दोन्हीपैकी तुम्हाला एक कोणताही एक ऑप्शन इथे आहे किंवा नाही, जे तुमच्यावर जर विद्युत कनेक्शन असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. जर हायवर क्लिक केल्यास तुम्हाला इथे असल्यामध्ये तुम्हाला थ्री फेजचं कनेक्शन आहे, सिंगल फेजचं कनेक्शन आहे, येतो यापैकी कोणताही एक तुम्हाला सिलेक्ट करायचे. जर नसेल तर तुम्हाला इथे नाहीवर क्लिक करायचे आणि इथे असल्यास मध्ये तुम्हाला इथे नाही या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचे, इथे खाली महत्वाचे जे काही कागदपत्र डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. तर इथे जे काही तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहेत त्या डॉक्युमेंटची जी साईज आहे ती पाच एम बी पेक्षा कमी असावी. पाच एम बी पेक्षा जर साईज जास्त असेल तर ते डॉक्युमेंट्स अपलोड होणार नाहीत किंवा तुमचा फॉर्म फेल होईल. तर त्यासाठी तुम्हाला जी काही साईज आहे ती साईज कमीच ठेवायची आणि मग अपलोड करायचे. तर त्या डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला सर्वप्रथम इथे बारा नंबरचा ऑप्शन आहे, तर बारा नंबरच्या ऑप्शनमध्ये छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. तर यामध्ये छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला इथे लाल बॉक्समध्ये तुम्ही पाहू शकता छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र डाउनलोड करा. हे प्रतिज्ञापत्र तुम्हाला डाउनलोड करून त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती फिल करायची, माहिती भरायची, म्हणजे तुम्हाला प्रिंट काढायची, माहिती भरायची, तुम्ही फोटो काढून किंवा स्कॅन करून यामध्ये अपलोड करू शकता. यामध्ये अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला इथे तेरा नंबरचा ऑप्शन आहे, सात बारा उतारा अपलोड करा. जो काही तुमच्या जमिनीचा सात बारा उतारा असणार आहे तो सात बारा उतारा तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचे, खाली आल्यानंतर इथे टिकचा ऑप्शन आहे, तर या टिकच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. या टिकच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तीन ऑप्शन दिसतील, रिसेट करा, अर्ज पाठवा आणि प्रिंट व्ह्यू. तर यामध्ये तुम्ही रिसेट करा या पर्यायावर क्लिक केला तर तुमचा फॉर्म आहे तो फॉर्म रिजेक्ट पूर्ण संपूर्ण जो जसा जसा तुम्ही माहिती भरली तसा तसा कोरा होईल. यामध्ये तुम्हाला पुन्हा माहिती भरायची असेल तर तुम्ही हा रिसेट करा हा पर्याय सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अर्ज पाठवा, तर अर्ज पाठवा यावर क्लिक केलं तुम्ही तर तुमचा जो काही फॉर्म आहे तो फॉर्म सबमिट होईल, सेव्ह होईल. तर त्यानंतर तुम्हाला तुम्ही या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पॉपअप येईल, तुमचा अर्ज यशस्वीरित्या जतन केलाय. तर त्यावर एक ओके ओकेचा ऑप्शन असेल तर ओकेच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. ओकेच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक प्रिंट घेण्यासाठी ऑप्शन येईल. तर या प्रिंट घेण्यासाठी ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला तुम्ही जर मोबाईलमध्ये करत असाल तर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही प्रिंटवर क्लिक केल्यानंतर जी काही पीडीएफ आहे पीडीएफच्या स्वरूपामध्ये तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता, किंवा तुमच्या लॅपटॉप कॉम्प्युटर असेल किंवा प्रिंटर असेल तर प्रिंटरच्या माध्यमातून तुम्ही प्रिंट घेऊ शकता. जर समजा जर तुमच्यामध्ये जर सबमिट करून झाल्यानंतर तुमच्या प्रिंटसाठी ऑप्शन आला नाही तर इथे खाली यायचे आणि इथे हा तीन नंबरचा ऑप्शन आहे प्रिंट व्ह्यू, या प्रिंट व्ह्यू वर तुम्हाला क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रिंटसाठी जे काही प्रिंट काढायचे किंवा पीडीएफ मध्ये सेव्ह करायचे ते तुम्हाला इथे ऑप्शन येईल, त्यावरून तुम्ही प्रिंट काढू शकता किंवा पीडीएफ मध्ये सेव्ह करू शकता. त्यानंतर तुम्हाला अर्जाचा स्टेटस पाहायचा असेल तर इथे डाव्या साईडला यायचे आणि डाव्या साईडला तुम्हाला इथे अर्जाचा स्टेटस पहा यावर क्लिक करून जो काही स्टेटस आहे अप्रुव्हल पेंडिंग झालाय, रिजेक्ट झालाय याची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे भेटेल. तर या व्हिडिओमध्ये आपण ट्रॅक्टर ऑपरेटर कल्टिवेटरसाठी पन्नास टक्के अनुदान दिलं जातं, जे काही जिल्हा परिषदच्या मार्फत जे काही योजना राबवली जाते. तर यासाठी जे काही ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा याची संपूर्ण माहिती, संपूर्ण ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, संपूर्ण जे काही डॉक्युमेंट्स लागतील हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिले आहेत. तर अशाच प्रकारचे आपण महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.